चार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. बंगाल विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले होते. ममता बॅनर्जी यांनी निवडणूक क्लीन स्वीप केली होती. त्या सलग तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनणार हे जवळपास निश्चित झालं होतं. पण संध्याकाळी अचानक एक बातमी आली. ममता बॅनर्जींना निवडणूक जिंकून देणाऱ्या व्यक्तीनं अचानक काम सोडत असल्याची घोषणा केली. मी आता माझं काम सोडतोय, इथून पुढं मी निवडणूक रणनीतिकार म्हणून काम करणार नाही, असं त्या व्यक्तीनं स्पष्ट केलं. ही घोषणा केली होती निवडणुकीचे चाणक्य म्हटले जाणारे पॉलिटिकल स्ट्रॅटजिस्ट prashant kishor यांनी. त्या दिवशी ममता बॅनर्जींच्या विजयापेक्षा जास्त चर्चा prashant kishor यांच्या या घोषणेची झाली होती. पुढच्या चार वर्षामध्ये अनेक गोष्टी बदलल्या. prashant kishor राजकारणामध्ये आले, स्वतःचा पक्ष उभा केला. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये पूर्ण ताकद लावून दोनशे अडतीस जागा लढल्या. पण निकाल लागला आणि prashant kishor यांचा पक्ष भुईसपाट झाला. त्यांच्या पक्षाला एकही जागा मिळाली नाही. त्यांच्या दोनशे अडतीस पैकी दोनशे छत्तीस उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. तेव्हापासून चर्चा सुरू झाली, prashant kishor संपले आहेत, ते आता राजकारण सोडणार. निकालानंतर दोन तीन दिवस या चर्चा सुरू राहिल्या. पण मंगळवारी prashant kishor यांनी अशा सर्व चर्चांना पूर्णविराम देत आपण राजकारण सोडणार नाही हे स्पष्ट केलं. पण आता प्रश्न आहे तो म्हणजे prashant kishor हे धाडस कशाच्या आधारे करतायत? एवढा दारुण पराभव होऊनही ते आता राजकारण कसं चालवणार आहेत? इथून पुढं त्यांचं भविष्य कसं असेल? ते संपले असं म्हणता येतं का? समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. चौदा नोव्हेंबरला बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. निकालानंतर पुढचे तीन दिवस पीके अर्थात prashant kishor मीडियासमोर आले नाहीत. निवडणुकीत त्यांनी अनेक मोठे मोठे दावे केले होते. नितीश कुमारांनी पंचवीस पेक्षा जास्त जागा जिंकल्या तर आपण राजकारण सोडू असं ते म्हणाले होते. या सगळ्यावरती अखेर पीकेंनी स्पष्टीकरण दिलं. बिहारच्या पराभवानंतर मंगळवारी पहिल्यांदाच त्यांनी माध्यमांशी संवाद साधत पराभवाची जबाबदारी स्वीकारली. अपेक्षेप्रमाणे त्यांना राजकारण सोडण्याबाबत प्रश्न विचारण्यात आला. यावरती prashant kishor म्हणाले, मी कोणत्याही पदावरती नाही, मग मी कोणत्या पदाचा राजीनामा देऊ? मी कधीही असं म्हटलं नाही की मी बिहार सोडेन, मी बिहारमध्येच राहीन. मी जे करतोय ते राजकारण नाही असं म्हटलं होतं, मी त्यावरती ठाम आहे. prashant kishor यांच्या या वक्तव्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे निवडणुकीचं राजकारण सोडण्याचा त्यांचा कोणताही विचार नाही. निवडणुकीमध्ये एवढा दारुण पराभव होऊनही पीके आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. आपण बिहार सोडून जाणार नाही हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. आता या सगळ्याचा अर्थ काय? इथून पुढं prashant kishor यांचं भविष्य काय असेल ते समजून घेऊ. राजकारणाचा विचार केला तर बिहार हे राज्य देशातल्या अन्य राज्यांपेक्षा फार वेगळं आहे. इथं जातीय समीकरणं अत्यंत गुंतागुंतीची आहेत.
ही समीकरणं एवढ्या खोलवरती रुजली आहेत की ती सहजासहजी समजून घेता येत नाही. बिहारचं राजकारण लॉंग टर्मचं आहे. तिथं कोणताही पक्ष लगेच यशस्वी होऊ शकत नाही. दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी आपल्या पहिल्याच निवडणुकीमध्ये दुसरी सर्वात मोठी पार्टी ठरली होती. पुढच्या दोन निवडणुकीमध्ये पक्षानं प्रचंड बहुमत मिळवलं. पण बिहारमध्ये हे शक्य नाही. नितीश कुमारांचंच उदाहरण घ्या. गेल्या वीस वर्षांपासून बिहारचे मुख्यमंत्री असलेल्या नितीश कुमारांचाही पहिल्या दोन निवडणुकांमध्ये पराभव झाला होता. तिथून त्यांनी तब्बल सत्तावीस वर्ष राजकारणामध्ये घालवली. अखेर दोन हजार पाचमध्ये ते पहिल्यांदा बिहारचे मुख्यमंत्री बनले. पहिल्या दोन पराभवानंतर नितीश कुमारही राजकारण सोडणार अशा चर्चा झाल्या होत्या. मात्र ते टिकून राहिले, नंतर त्यांना यश मिळत गेलं. सध्या Prashant Kishor सुद्धा याच फेजमध्ये आहेत. पहिल्या निवडणुकीमध्ये त्यांचा दारुण पराभव झालाय. त्यांच्या फक्त दोन उमेदवारांचं डिपॉझिट वाचू शकलंय. मात्र निवडणुकीमध्ये पीकेंनी जे मुद्दे उपस्थित केले त्यावरून त्यांचं कौतुक सुद्धा झालं. Prashant Kishor यांनी बिहारमधल्या बेरोजगारीचा मुद्दा, स्थलांतराचा मुद्दा उपस्थित केला. या मुद्द्यावरून त्यांना विजय मिळवता आला नाही. मात्र त्यांची दखल घेणं सगळ्या पक्षांना भाग पडलं. मतांच्या आकडेवारीवरूनही हे दिसून येतं. या निवडणुकीमध्ये दोनशे अडतीस पैकी पस्तीस विधानसभा मतदारसंघामध्ये जनसुराज्यच्या उमेदवारांनी विजयी उमेदवाराच्या मताधिक्यापेक्षा जास्त मतं घेतली. या पस्तीस पैकी एकोणीस जागा एन डी एने तर चौदा जागा महागठबंधनने जिंकल्या आहेत. जनसुराज पक्ष एका जागी दुसऱ्या आणि एकशे पंधरा जागांवरती तिसऱ्या स्थानावरती राहिला. या सगळ्यावरून Prashant Kishor यांनी निवडणुकीमध्ये काही प्रमाणावरती प्रस्थापित पक्षांचा खेळ बिघडवला असं म्हणता येतं. ज्येष्ठ नेते काशीराम यांचा एक फॉर्म्युला प्रसिद्ध होता. ते म्हणायचे, पहिली निवडणूक हरण्यासाठी लढली जाते, दुसरी निवडणूक हरवण्यासाठी आणि तिसरी निवडणूक जिंकण्यासाठी लढली जाते. Prashant Kishor यांनी पहिला टप्पा पार केलाय. ते पहिली निवडणूक हरले आहेत, पण त्यांची दखल सगळ्यांना घ्यावी लागली. Prashant Kishor लॉंग टर्म राजकारणामध्ये टिकू शकतात असं म्हणता येतं ते यामुळेच. आता इथं Prashant Kishor यांनी राजकारण सोडण्याच्या प्रश्नावरती जे उत्तर दिलंय ते महत्त्वाचं आहे. मी कोणत्याच पदावरती नाही, मग मी कशाचा राजीनामा देऊ असं ते म्हणाले. तसं बघितलं तर राजकारणामध्ये Prashant Kishor यांच्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही. राजकारणात येण्याआधी ते पॉलिटिकल स्ट्रॅटजिस्ट होते, तर त्यांनी चाणक्य अशी ओळख मिळवली होती. पण प्रत्यक्ष राजकारणामध्ये त्यांची पाटी कोरीच राहिली. या निवडणुकीत तेजस्वी यादव यांच्या आरजेडीचाही दारुण पराभव झाला. आरजेडीला फक्त पंचवीस जागा मिळाल्या. एक वेळ तर स्वतः तेजस्वी यादवांची सीट सुद्धा फसते अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तेजस्वी हे दोन वेळा बिहारचे उपमुख्यमंत्री राहिले आहेत. गेल्या दोन निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षानं बिहारमध्ये सर्वाधिक जागा जिंकल्या होत्या. साहजिकच बिहारच्या पराभवानंतर Prashant Kishor यांच्यापेक्षा तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वावरती अधिक प्रश्न उपस्थित होत आहेत. पराभवानंतर आरजेडीच्या बैठकीमध्ये तेजस्वी यादव यांनी केलेलं वक्तव्य सुद्धा चर्चेत आलं होतं. आमदारांनी सांगितलं तर मी आरजेडीच्या नेतृत्वावरून बाजूला होतो असं ते बैठकीमध्ये म्हणाले होते.
सध्या Prashant Kishor यांच्यावरती तसा कोणताही दबाव नाही, हाच त्यांच्यासाठी प्लस पॉईंट ठरेल असं दिसतंय. Prashant Kishor यांनी दोन हजार बावीसमध्ये jan suraaj अभियानाच्या माध्यमातून राजकारणामध्ये प्रवेश केला. दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी पक्षाची स्थापना केली. आपण राजकारणामध्ये दीर्घकाळापासून आहोत हे ते सुरुवातीपासून सांगतायत. पीकेंचं एक वक्तव्य प्रसिद्ध आहे. ते म्हणतात, मी आयुष्य दहा दहा वर्ष जगतो. मी दहा वर्ष यू एनला दिले, दहा वर्ष इलेक्शन स्ट्रॅटजिस्ट होतो, आता किमान दहा वर्ष राजकारणाला देणार. त्यामुळं Prashant Kishor इतक्यात राजकारणातून बाहेर पडतील याची शक्यता अजिबात नाही. मंगळवारच्या प्रेस कॉन्फरन्समधून ही गोष्ट त्यांनी स्पष्ट केली. Prashant Kishor म्हणाले की सत्ताधारी जेडीयू भाजपने महिलांना दोन दोन लाख रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. आता नव्या सरकारनं सहा महिन्यामध्ये हे पैसे दिले नाहीत तर दहा हजार रुपयांचं वाटप निवडणूक जिंकण्यासाठी करण्यात आलं होतं हे स्पष्ट होईल. हे सांगतानाच पीकेंनी सरकार स्थापन होण्याआधीच त्याच्या वाटेवरती काटे पसरून ठेवले. राज्यातल्या ज्या महिलांना दोन लाख रुपये मिळणार नाहीत त्यांनी आपल्याशी थेट संपर्क साधावा असं सांगत त्यांनी एक हेल्पलाईन नंबरही जारी केला. या सगळ्यावरून एक गोष्ट क्लिअर होते, ती म्हणजे पराभव झाला असला तरी सक्षम विरोधकाच्या भूमिकेमध्ये Prashant Kishor पुन्हा उभे राहतील. ते सध्या माघार तरी घ्यायच्या विचारात दिसत नाही. ते बिहारमधून बाहेरही जाणार नाही. त्यामुळं येत्या काळात ते राज्यामध्ये आणखी आक्रमक राजकारण करतील असं दिसतंय. आता त्यांना यामध्ये यश किती मिळतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Prashant Kishor यांच्या राजकारणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.